समृद्धी महामार्गावरील पुलाचा लोखंडी अँगल तुटून वर आल्यानं दहा वाहनांचे टायर फुटले, मोठा अनर्थ टळला. समृद्धी महामार्गाची सुरक्षितता धोक्यात. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्ग मुंबई कॉरिडॉरवर दुसरबीड टोल नाक्याजवळ असलेल्या पुलाचा अँगल तुटून वर आल्यानं या अँगलमुळे दहा गाड्यांचे टायर फुटून अपघात झाले. अनेक गाड्यांच्या एअरबॅग उघडल्यानं जीवितहानी झाली नाही. मात्र यावरून पुन्हा एकदा समृद्धी महामार्ग व्यवस्थापनाचा गलथान कारभार समोर आल्यानं समृद्धी महामार्गावरील सुरक्षितता धोक्यात आल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे समृद्धी महामार्गावरील टोल वाढवण्यात आलाय, तर दुसरीकडे सुरक्षिततेचं काय असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.
संभाजीनगरहून एकीकडे येत असताना दुसरबीडच्या टोलनाक्याजवळ एक अँगल पुलाच्या वरती आला होता. त्या अँगलने आमच्या गाडीचे दोन्ही टायर भ्रष्ट झाले आणि आमच्या गाडीचं वॅन बॅलन्स झाली होती. त्याच्यानंतर पाच सहा गाड्या झाल्या. समृद्धी टोलनाक्याला फोन लावून सुद्धा तिथून कोणीच आलं नाही. दोन किलोमीटर दुसरबीड टोलनाका आहे तिथे, तिथून कोणी आलं नाही. पण आमचे मित्र नरवाडे साहेब किनगावच्या पोलीस स्टेशनला पी आय आहे, त्यांना फोन लावला, ते तात्काळ पोहोचले. दहाच मिनिटात ते तिथे आले. त्यांनी सगळी ट्रॅफिक गिरफिक सगळी क्लिअर केली, तिथं बॅरिगेड लावले आणि सगळं व्यवस्थित सुरळीत केलं. तर आम्ही आमच्या गाडी टोलनाक्यावर लावू.